महायुती सरकारमधील परिवहन मंत्री pratap sarnaik यांनी काही दिवसांपूर्वी एका कार्यक्रमामध्ये बोलत असताना महाराष्ट्र सरकारतर्फे महिला व ज्येष्ठ प्रवाशांना st bus प्रवासात दिले जाणाऱ्या सवलतींमुळे एसटी महामंडळ तोट्यात असल्याचं विधान केलं होतं. अर्थात त्यांच्या या विधानामुळे अनेक चर्चांना उधाण सुद्धा आलं होतं. खरं तर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीपूर्वी आश्वासित केलेल्या अनेक योजना, दिलेल्या अनेक सवलतींमुळे राज्य सरकारवरचा आर्थिक बोजा वाढत असल्याच्या चर्चा या अगदी निकालाच्या दिवसापासूनच होत आहेत. त्यामुळेच निकाल लागल्यानंतर आता सरकार स्थापन झाल्यावरती या योजना बंद सुद्धा केल्या जाऊ शकतात अशा चर्चांना सुद्धा तोंड फुटले. यातीलच एक नवीन चर्चा म्हणजे एसटीच्या प्रवासात महिलांना दिली जाणारी 50% सवलत बंद होणार का, याबाबत चर्चा होत असताना आज परिवहन मंत्री pratap sarnaik यांनी सुद्धा स्पष्टीकरण दिलेलं आहे. नेमकं pratap sarnaik यांनी काय म्हटलं ते आपण पाहूया. एसटी महामंडळाच्या बाबतीत आणि राज्याच्या हिताच्या अनुषंगाने मुख्यमंत्री म्हणून कार्यरत असताना एकनाथ शिंदे यांनी जे काही निर्णय घेतलेत त्या निर्णयात राज्य सरकार कुठलाही बदल करणार नाहीये. ज्या ज्या योजना एकनाथ शिंदे यांनी सुरू केल्या आहेत त्या योजनेत कोणताही बदल होणार नाही. एसटीच्या प्रवासात महिलांना 50% सवलत देण्याचा निर्णय हा शिंदेच्याच कार्यकाळात झाला होता. 75 वर्षांच्या पुढील ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवासाचा निर्णय सुद्धा शिंदेच्या कार्यकाळातलाच आहे. या दोन्ही निर्णयांमध्ये आता पुढे कुठेही बदल होणार नाहीये अशी माहिती मंत्री pratap sarnaik यांनी माध्यमांशी बोलत असताना दिली. उपमुख्यमंत्री शिंदेंनी सुद्धा याच पद्धतीचं स्पष्टीकरण काही दिवसांपूर्वी दिलं होतं. खरं तर pratap sarnaik यांनी कार्यक्रमामध्ये एसटी महामंडळाच्या आर्थिक तोट्याबाबत विधान केल्यानंतरच एसटी महामंडळ आता महिलांना दिलेली सूट काढून घेणार का अशी चर्चा होतच होती. यावरती यापूर्वी एकनाथ शिंदे यांना सुद्धा प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावेळी सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, तसेच त्याचबरोबर एसटीच्या प्रवासात लाडक्या बहिणींना देण्यात आलेली सवलत बंद होणार नाही, ज्येष्ठ नागरिकांची सवलत सुद्धा आम्ही काढून घेणार नाही असं एकनाथ शिंदेंनी सांगितलं होतं. या विधानावर आज pratap sarnaik यांनी पुन्हा एकदा शिक्कामोर्तब करत सगळ्या चर्चांना फुल स्टॉप दिलेला आहे. त्यामुळे तुर्तास तरी महिलांना अर्ध्या किमतीमध्ये मिळणारं तिकीट सेवा ही बंद होणार नाहीये. त्यामुळे या संबंधित चर्चांना, अफवांना आपणही भुलू नका. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा loksatta live.